मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा सव्वीसावा दिवस. तर आपण सर्दीचा व्हिडिओ टाकेले, सर्दी जाणवत होती पक्ष्यांना म्हणून आपण सर्दीचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल टाकलाय. आणि पक्षी कसा आहे, काम किती करतोय ते सगळी माहिती आज आपण आपल्या दिवसामध्ये सांगणार आहे. तर सुरू करूया व्हिडिओ. तर आजच्या पक्षाचं नियोजन झालंय, भरपूर काम झालंय आज. काम जे होतं ते फीडवर टाकणं. तर बघू शकता आपण संध्याकाळी फीड टाकायला चालू केलेलं आहे, दमादमाने संध्याकाळवर नेलेलं आहे, कारण एखादी संध्याकाळी किंवा सकाळी टाकत होतो, संध्याकाळी नेऊ नाही शकत, त्यासाठी दमादमाने चालू केलंय. तर तुम्ही पक्षी बघू शकता व्यवस्थित आहे. आपण रॅकिंग केली आणि खाद्य टाकलंय आणि सॉरी खाद्य टाकणार आहे संध्याकाळी आणि पाणी वगैरे काढलेलं आहे. तर हे दोन तीन कामं असते ते केलंय आपण. पक्षी व्यवस्थित आहे आता. बघू आपण साईज घेतलेली आहे, त्याचा व्हिडिओ पण टाकणार आहे, पण टाकला नाही अजून, कारण दुसऱ्या व्हिडिओचं काम चालू असल्यामुळं. तर आपण कंटिन्यू करणार आहे पुढच्या ज्या गोष्टी असतात. पाच हजार पक्षाचा पण एक व्हिडिओचा जर्नी चालू करणार आहे, ती पण सांगेल मी तुम्हाला कशा पद्धतीने केली पाहिजे. तर फॅन वगैरे चालू केले आहेत आणि वरती आपण स्प्रिंकलर लावले, ते कशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो थोडं. तुम्ही बघू शकता हे पाणी पडताना दिसतंय. तर बघू शकता पाणी वरून पडत आहे आणि स्प्रिंकलर कशा पद्धतीने जॉईन केलेलं आहे आपण. ते पाणी पडताना दिसतंय थोडं थोडं. तर अशा पद्धतीने आपण भरपूर स्प्रिंकलर लावलेत, पाहिजे त्या हिशोबावर दहा दहा फुटाव पाच पाच फुटाव. तर अशा पद्धतीने स्प्रिंकलर लावून आपण थंड करायचा प्रयत्न केलाय आणि बघू शकता साईडने पाणी पडतंय. तर पूर्ण पत्र्यावरती पाणी टाकायचं काम चालू आहे आपलं. आणि आतमध्ये पण थंड वातावरणासाठी फॅन वगैरे लावले आणि नियोजन केलंय सगळ्या गोष्टीचं. तर पक्षी आजचा दाखवतो तुम्हाला, व्यवस्थित आहे, साईज वगैरे मापात आहे. तर पुढे जाऊन थोडी अजून माहिती सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर आजचं जे सर्व काम आहे ते सर्व काम झालंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला, हे सबस्क्राईब करा चॅनलला. पंचेचाळीस दिवसाच्या जर्नीचा आपला सव्वीसावा दिवस आहे. आपण असंच पूर्ण व्हिडिओ टाकीत राहणार आहे, माहिती सांगत राहणार आहे आणि मदत करत राहणार आहे. नवीन जी जनरेशन असते तिला काहीतरी उद्योग करायचं डोक्यात असतं, एक बिझनेस करायचं डोक्यात असतं, त्यासाठी हा बिझनेसची माहिती आपल्याला आहे म्हणून या बिझनेस बद्दल मी थोडी थोडी करून जास्त माहिती सांगायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास आणि धन्यवाद. उद्यापासून आणि उद्या आपण काम पण सांगेल, त्याच्यामुळे नक्की बघा. धन्यवाद.